नालासोपारा इथल्या 41 अवैध इमारती भुईसपाट करण्यात आल्या. आज शेवटच्या इमारतीवर बुलडोझर चालवण्यात आला. यामुळे बांधकाम व्यावसायिकांमध्ये खळबळ निर्माण झाली. अवैध बांधकामांवर अशाच पद्धतीनं कारवाई करण्याचा इशारा महानगरपालिकेच्या वतीनं देण्यात आला. नालासोपारा परिसरात सरकारी जागेवर बांधकाम व्यावसायिकांनी अवैध बांधकामे केली होती. 15 वर्ष जुन्या इमारती अवैध असल्याचं न्यायालयात सिद्ध झाल्यानं मुंबई उच्च न्यायालयानं या इमारती तोडण्याचा निर्णय दिला होता. त्यानुसार नालासोपारा महापालिकेनं 23 जानेवारीपासून या इमारतींवर बुलडोझर चालवला जात होता. आज शेवटची इमारतही भुईसपाट करण्यात आली. या कारवाईमुळं अवैध बांधकामे करणाऱ्या बांधकाम व्यावसायिकांमध्ये खळबळ निर्माण झाली. यापुढे अवैध बांधकामे आढळून आल्यास बुलडोझरनं तोडली जातील, असा इशारा महानगरपालिकेच्या वतीनं देण्यात आला. RB न्यूजसाठी प्रिया साळवे, नालासोपारा.